हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तेजस्विनी तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा व्हिडिओ राहणार आहे संक्रांती स्पेशल. आणि सर्वप्रथम तुम्हाला संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हॅपी मकर संक्रांत. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणि आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहे संक्रांतीची सजावट कशी करायची, त्यासाठी लागणारे साहित्य जे काही आपल्या घरचेच राहणार आहे, जसे की गहू, तांदूळ, बोरं, पिसं, बांगड्या यापासून करणार आहे आपण. चला तर बघूया आपण व्हिडिओमध्ये संक्रांतीची सजावट कशी करायची आणि जे काही युनिक राहणार आहे आणि स्पेशली आपल्या घरच्या वस्तूपासून आपण कशा प्रकारे घरच्या घरी सजावट करू शकतो.
नंबर 1, सर्वप्रथम ताट घ्यायचं, आपल्याकडे जे असतात गोल ताट ते, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि त्यामध्ये अशा अशा प्रकारे गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आणि त्या सेट करून घ्यायच्या व्यवस्थित. आणि त्या टाकून झाल्या की ताटाभोवती अशा प्रकारे गहू टाकायचे आणि जे आपल्याकडे फुलं अवेलेबल असेल ते फुलं सर्व सेट करून घ्यायचे. आणि मी इथे माझ्याकडे पांढरा गुलाब होता अवेलेबल, तर मी पांढऱ्या गुलाबाच्या पाकळ्या पण त्यामध्ये टाकल्या आणि हे शोच्या झाडाचे काही पत्ते होते ते पण त्या साईडला सेट केले. त्यामुळे खूप छान प्रकारे रांगोळीला लूक आला. आणि ह्या झाडाचं नाव मला माहिती नाही कोणत्या झाडाचे पत्ते आहेत तर, पण शोचं झाड आहे आणि खूप छान दिसत होते, रेड कलरचे आहे तर, म्हणून मी ते पण सेट केले.
आणि हा आहे रांगोळीचा फायनल लूक. आणि आता बघूया नंबर 2.
गव्हाला असे पतंगीच्या आकाराचे सेट करून घ्यायचे. नंतर मग आपल्याकडे जे पीस असते ब्लाऊज पीस, ते पतंगीच्या आकाराचे असे मधोमध ठेवून त्यावर हळदी कुंकाच्या 2 वाट्या ठेवून आणि असं माझ्याकडे एक मंगळसूत्र अवेलेबल होतं ते पण मी तिथे ठेवलं, विकृती मंगळसूत्र, आणि हिरव्या बांगड्यांचा यूज केला तिथे. आणि फुलं पण असे सेट करून घ्यायचे. आणि माझ्याकडे जास्त फुलं नव्हते म्हणून ते पण, आणि ते वरचे पण मला चांगले नव्हते दिसत, ते मी साईडला काढून घेतले आणि त्यावर हिरव्या बांगड्या सेट केल्या, त्यामुळे खूप छान लूक आलं होतं रांगोळीला. त्यामध्ये थोड्या रेड कलरच्या बांगड्यांचा पण यूज केला, ते पण खूप छान वाटत होतं. आणि ह्या ग्रीन कलरच्या रेड कलरच्या 2 बांगड्यांचा सेट केल्याने रांगोळीला खूप छान लूक आला. आणि त्या माझ्याजवळ जे बोरं होते ते पण मी साईडला ठेवले आणि ते बोरं सुपारीचे गणपती म्हणतो आपण त्या सुपारीसारखाच दिसत होते. खूप छान लूक आलं होतं रांगोळीला. असं वाटत होतं की ते सुपारीचे गणपतीच आहे, कारण ते वाळलेले बोरं असल्यामुळे. आणि मी ते पतंगीच्या आकाराचे सेट केले, त्यामुळे पतंगीचा आकार पण खूप छान ओळखायला येत होता. सो हे आहे रांगोळीचं फायनल लूक. नंबर 3, सर्वप्रथम गव्हाला असं स्क्वेअरमध्ये टाकून घ्यायचं आणि तुमच्याकडे जर स्केल असेल तर स्केलच्या साहाय्याने पण असं सेट करता येते, त्यामुळे खूप लवकर आणि छान दिसते, लवकर सेट होतात गहू आणि आकार पण छान व्यवस्थित येते स्क्वेअरमध्ये. नंतर मग त्यामध्ये साईडला बांगड्या लावून घ्यायच्या आहे ग्रीन कलरच्या आणि रेड कलरच्या पण यूज करू शकता. आणि बांगड्यांमध्ये तांदूळ टाकून घ्यायचे. साईडला टाकले तर ते चांगले वाटत नाही म्हणून बांगड्यात टाकले. गोल आकारायचे आणि नंतर मग उचलायला पण सोपं जाते. आणि त्यामध्ये एक एक बोर ठेवून घ्यायचे. सर्व बांगड्यांच्या मधोमध तांदूळ टाकून एक एक बोर ठेवलं, ते सुपारीसारखं दिसत होतं. आणि गव्हाच्या मधोमध दोन हळदी कुंकाच्या वाट्या ठेवल्या आणि साईडला फुलं सेट केले. नंतर मग माझ्याकडे जे लाल पत्ते होते ते पण मी इथे सेट करण्याचा थोडाफार प्रयत्न केला, ते पण छान दिसत होतं.
आणि हा आहे रांगोळीचा फायनल लुक.
नंबर 4, सर्वप्रथम दोन ब्लाऊज पीस घ्यायचे. मी इथे ग्रीन आणि रेड कलरचे ब्लाऊज पीस घेतले. त्या भोवताल गहू टाकून घेतले आणि गव्हाला आयत आकार दिला, त्यामुळे खूप छान दिसत होतं. आणि रेड कलरच्या ब्लाऊज पीसवर हळद ठेवली आणि ग्रीन कलरच्या ब्लाऊज पीसवर कुंकू ठेवला, त्यामुळे असा हळदी कुंकू असा सेट छान दिसत होता. आणि स्केलच्या साहाय्याने असा आकार दिला गव्हाला, आयत आकार. नंतर मग त्या साईडने बोरं लावून घ्यायचे. नंतर मग बोरं लावून झाल्यानंतर माझ्याकडे अशोकाच्या झाडाचे पत्ते होते, ते मी एका कॉर्नरवर सेट केले आणि रेड कलरचे दुसऱ्या कॉर्नरवर सेट केले. सो हे आहे रांगोळीचं फायनल लुक.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.